Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ लागल्या आहेत. गोंदिया जिल्ह्यात देखील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणूक होणार आहेत. या निवडणुका महायुती एकत्र लढणार की वेगवेगळे या संदर्भात वरिष्ठ स्तरावर अद्यापही एकमत झालेलं नाही. मात्र या संदर्भात भाजपाचे गोंदिया जिल्हाध्यक्ष येशूलाल उपराडे यांनी या निवडणुका स्वबळावर लढणार, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युती राहणार नसल्याचं भाजपाच्या एका मोठ्या नेत्यांनी सांगितलंय, असं वक्तव्य केलंय. तर या संदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार राजेंद्र जैन यांनी सावध भूमिका घेतली असून महायुतीत वरिष्ठ नेते जे ठरवतील ते आम्हाला मान्य राहील असं वक्तव्य केलंय. जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षण संदर्भात उपोषण चालू असून या संदर्भात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण म्हणाले, स्वाभाविक आहे, मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे उर्वरित विषय आहेत त्याचा आम्ही पाठपुरावा करणारच आहोत. त्यामुळे जरांगे पाटील यांना विनंती करेल की उपोषणाचा मार्ग न स्वीकारता सरकार नव्याने गठीत झाले आहे, आम्ही मुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन त्यांनी मला जमलं तर तर मधल्या काळात भेटेल ही बघतो, त्यांचा उपोषणाचा विषय त्यांना मधल्या काळात भेटायची माझी इच्छा, असं अशोक चव्हाण म्हणाले. मनोज जरांगे यांच्या अमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. जरांगे यांच्यासोबत या सामूहिक अमरण उपोषणात अनेक मराठा आंदोलक देखील सहभागी झाले. दरम्यान आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी जरांगे यांची डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. आज सकाळी ही तपासणी करण्यात आली. दरम्यान जरांगे यांची ब्लड शुगर खालावल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर बऱ्याच कालावधीनंतर राज्यातील जिल्ह्यांना पालकमंत्री मिळाले आहेत. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद जाधव पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्ती झाल्यानंतर प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मागील दोन दिवसापासून जाधव हे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान आज रविवारी रात्री उशिरा त्यांनी संत नगरी शेगावात पोहोचून श्री संत गजानन महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. यावेळी जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी व व सर्वसामान्य नागरिकांचे उत्तरोत्तर प्रगती हो आणि महाराजांचा आशीर्वाद त्यांना सतत मिळो असा साकडं आपण श्रींच्या चरणी घातल्याचं मकरंद जाधव यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल पुरस्कारार्थी चैत्राम पवार यांचे Satana road Pimpalner jetty point जवळ आगमन झाले, तेव्हा त्यांचे फटाक्याची आतिषबाजी करून जोरदार स्वागत सत्कार करण्यात आला. त्यानंतर चैत्राम पवार यांचं बारीपाडी गावात आगमन झालं. घरोघरी गुढी उभारून जंगी स्वागत करण्यात आलं. गावाच्या विशीपासून महिला, पुरुष, लहान मुले यांनी डब तुतारीच्या तालावर नाचत गाजत चैत्राम पवार यांना गावातून आणून स्वागत केलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. केंद्रीय संचार पूर्वोत्तर क्षेत्र विकास मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे सप्तपदिक दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यांच्या हस्ते केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, पोलीस निरीक्षक Vishwajit Ghodke, postmaster general Pune region Ramchandra Jaybhay, अधीक्षक डाकघर चंद्रकांत भोर यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. गावातील विधवा स्त्रियांना विवाहित आणि सौभाग्यवती असलेल्या महिलांप्रमाणेच मान सन्मान देण्याचा ऐतिहासिक निर्णय कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील अंबप गावाने घेतलाय. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने अंबप गावात झालेल्या ग्रामसभेत हा एकमुखी ठराव करण्यात आला. अंबप गावाच्या सरपंच दीप्ती माने यांच्या पुढाकारातून हा निर्णय घेण्यात आलाय. कोल्हापूर जिल्हा हा पुरोगामी विचाराचा जिल्हा समजला होता. राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या या भूमीतून जो संदेश दिला जातो तो संदेश देश पातळीवर पोहोचतो असं नेहमी म्हटलं जातं. त्यामुळे विधवांना सन्मान देण्याचा निर्णय कौतुकास्पद मानला जातोय. छत्रपती संभाजीनगर शहरात डिफेंडर गाडी वापरणाऱ्या कुणाल बाकलीवालचे कारनामे उघड होत असून पोलिसांना कसपटा समान लेखत आरेरावी हुज्जत घालणाऱ्या माजोरड्या बिल्डरला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. तू मला ओळखले नाही का, बुड्ढे तेरे को ड्युटी करनी है क्या, असं म्हणत पोलिसांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करत सस्पेंड करण्याची धमकी देणाऱ्या कुणाल बाकलीवालवर छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुती सत्तात असल्यापासून पुन्हा एकदा पक्षांतराच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीच्या गोटातील अनेक लहान मोठे नेते वाहत्या वाऱ्याची दिशा पाहून सत्ताधारी महायुतीच्या गोटात दाखल होऊ लागले आहेत. अशातच आता शिंदे गटाकडून सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुरुंग लावण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. सोलापूरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसल्याची शक्यता आहे. शरद पवार गटाचे ओबीसी नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरद पवार गट आणि अजित पवार गट हे दोन्ही गट एकत्र येणार असल्याची चर्चा सातत्याने रंगताना दिसत आहे. मात्र अलीकडच्या काळात सार्वजनिक व्यासपीठावर शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र बसणे किंवा बोलणे कटाक्षाने टाळले होते. नुकत्याच इंद्रापुरात झालेल्या कार्यक्रमातही अजित पवार हे स्टेजवर बसले होते, तर त्यांच्या भगिनी सुप्रिया सुळे यांनी हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत प्रेक्षकांमध्ये बसणे पसंत केले होते. त्यामुळे पवार कुटुंबियांमधील दुरावा संपला नसल्याचं बोललं जात होतं. मात्र अशातच आता अजित पवार यांनी शरद पवार यांना फोन केल्याची माहिती समोर येत आहे. या संदर्भात वृत्त प्रसिद्ध झाले आहे. त्यानुसार अजितदादांनी शरद पवारांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी फोन केल्याचं सांगितलं जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.